पुणे-नाशिक हा रेल्वेमार्ग संगमनेरमधुनच जावा ही माझी भूमिका असल्याचं संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. याबाबत प्रशासनाच्या विरोधात आपण जनआंदोलन उभं करणार असल्याचं देखील खताळ यांनी सांगितलंय. मी अधिवेशनात देखील हा प्रश्न उचलला होता, मात्र शिर्डी लोकसभा विधानसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यावर का गप्प आहेत, असा सवाल संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी विचारला आहे.
दादा, पुणे-नाशिक जी रेल्वे आहे तिचा प्रश्न पुन्हा एकदा गाजत आहे. काय आपली नक्की भूमिका काय आहे?
मला आमदार होऊन एकच वर्ष झालं आहे, त्यामुळं माझी पहिल्यापासून संगमनेरच्या हिताची भूमिका राहील. संगमनेरच्या मायबाप जनतेने मला संगमनेरचे प्रश्न संगमनेरच्या विकासासाठी निवडून दिला आहे. त्यामुळं जो नाशिक पुणा रेल्वे आहे ही संगमनेर मार्गेच गेली पाहिजे, ही माझी आग्रही भूमिका आहे. यापूर्वीसुद्धा अधिवेशनामध्ये मी तसा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु काल लोकसभेमध्ये अधिवेशनामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या खासदार साहेबांनी प्रश्न विचारला त्यांना उत्तर देताना सांगितलं आहे का GMRTमुळं त्याला काही अडचण, तांत्रिक अडचण येत आहे, त्यामुळं तो मार्ग बदलण्यात येत आहे असं कालच आम्हाला कळालं आहे. तर निश्चितच या विरोधात संगमनेरमध्ये मोठ्या स्वरूपात जन आंदोलन आम्ही उभं करणार आहे. रेल्वे ही संगमनेर मार्गेच गेली पाहिजे ही माझी ठाम भूमिका आहे. यासाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी केंद्रातील सर्व वरिष्ठ नेत्यांना, केंद्रीय रेल्वे मंत्री असेल यांना भेटून आपल्या भूमिका मांडणार आहे. परंतु दुर्दैवाने यामध्ये काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करताय, त्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो का यामध्ये इतके वर्ष, 40 वर्ष तुमच्याकडं सत्ता होती, आमदार होते, मंत्रिपद होते, तरी त्यावेळेस तुमच्याकडून झालं नाही. आणि आज ज्या तांत्रिक अडचणीच्या आधारे जर रेल्वे मार्ग बदल होत असेल तर हे सुद्धा आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आणि भविष्यामध्ये आज आपल्या शिर्डी लोकसभेचे खासदार जे आहेत भाऊसाहेब वाकचौरे साहेब, हे काय करताय, आज यांनी सुद्धा या प्रश्नामध्ये पुढे आलं पाहिजे अशी त्यांना भेटून आम्ही विनंती करणार आहे का खासदार साहेब तुमची आग्रही भूमिका राहिली पाहिजे. संगमनेर आणि अकोला हा तुमच्या लोकसभा मतदारसंघातच येतोय, त्यामुळं आमच्या संगमनेरच्या आणि अकोलेकरांच्या भावना लक्षात घेऊन आदरणीय वाकचौरे साहेबांनी सुद्धा या संदर्भात केंद्रीय स्तरावरती चर्चा केली गेली पाहिजे. परत आपल्या माध्यमातून सांगल का घडलेल्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो, अशा प्रकारे रेल्वेचा मार्ग बदलण्यात आल्याचा आणि भविष्यात संगमनेर मार्गेच ती व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
यासाठी एक आंदोलन उभं करणार आहे का तुम्ही?
100% आंदोलन करणार आहे. लवकरच आता नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर संगमनेरमध्ये एक मोठं आंदोलन आम्ही सुरू करतोय आणि रेल्वे केंद्रीय स्तरावरती आम्ही आमचा संगमनेरची ताकद जी आहे ही दाखवून देऊन हा मार्ग अधिवेशनामध्ये घेतलेला आहे, ऑलरेडी मी घेतलेला आहे.
अधिवेशनात हा प्रश्न मांडणार तुम्ही?
त्यामुळे आता जे होणारं अधिवेशन आहे यामध्ये सुद्धा मागणी करून आदरणीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा यांना सुद्धा आग्रह करणार आहे. पालकमंत्री महोदय जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना आग्रह करणार आहे का मार्ग हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे.
Uttar Maharashtra News Networkसाठी प्रतिनिधी संजय सावंत, अहिल्यानगर.